मुंबईच्या नसानसात धावणारी ती लोकल ट्रेन, तिचा लयबद्ध खडखडाट आणि त्यात सामावलेली लाखो स्वप्न. पण अकरा जुलै दोन हजार सहा रोजी हाच खडखडाट भयानक स्फोटांनी थरारला. सात साखळी बॉम्बस्फोटांनी मुंबईच्या पश्चिम रेल्वेच्या लोकल ट्रेन्सना हादरवलं. एकशे ऐंशी जणांचा जीव घेतला, शेकडो जखमी झाले. त्या काळ्या दिवसानं मुंबईकरांच्या मनावर कायमची जखम ठेवली. पण एकोणीस वर्षानंतर एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणात असा काही निकाल दिला की सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. काय आहे हा निकाल? का उलटलं सगळं तंत्र? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. त्या काळ्या दिवशी जेव्हा मुंबईच्या लोकल ट्रेन्समध्ये स्फोट झाले तेव्हा सगळा देश हादरला. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. बारा जणांना अटक झाली आणि काही वर्षानंतर त्यांना दोषी ठरवलं गेलं. सात जणांना जन्मठेप तर पाच जणांना फाशीची शिक्षा सुनावली गेली. पण एकोणीस वर्षानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या विशेष खंडपीठानं, ज्यामध्ये न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती एस सी चांडक यांचा समावेश होता, हा निकाल उलटवला. सर्व बारा आरोपींची निर्दोष मुक्तता केली आणि त्यांना तुरुंगातून सोडण्याचे आदेश दिले. हा निकाल फक्त कागदावरचा निर्णय नव्हता, तर त्यानं अनेक प्रश्नांना जन्म दिला. खरंच या प्रकरणात काय चुकलं आणि का चुकलं, यामागे नेमकं काय आहे? मुंबई उच्च न्यायालयाच्या सहाशे एकाहत्तर पानांच्या निकालपत्रात खूप काही सांगितलं आहे. न्यायमूर्ती अनिल किलोर यांनी एक अतिशय महत्त्वाचं विधान केलं, जे या प्रकरणाच्या मुळाशी जातं. ते म्हणाले, खऱ्या गुन्हेगाराला शिक्षा करणं हे समाजात न्याय राखण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी गरजेचं आहे. पण खोटं सत्य उभं करून निरपराध लोकांना दोषी ठरवणं हे फक्त प्रकरण मिटवण्याचा आभास निर्माण करतं. यामुळे लोकांचा विश्वास कमी होतो आणि समाजाला खोटा दिलासा मिळतो, पण खरा धोका कायम राहतो. हा विचारच या निकालाचा पाया आहे. कोर्टानं हा निर्णय देताना तीन गोष्टींचा बारकाईनं विचार केला. साक्षीदार, पुरावे आणि कबुली जबाब या तिन्ही गोष्टींवर कोर्टाचा निकाल आधारित आहे. पण या तिन्ही गोष्टींची पडताळणी केल्यावर काय आढळलं? चला एक एक करून पाहूया. सरकारी पक्षानं या प्रकरणात एकूण आठ साक्षीदार सादर केले. यात टॅक्सी चालक ज्यांनी कथितरित्या आरोपींना चर्चगेटला नेलं, काही साक्षीदार ज्यांनी गर्दीत आरोपींना बॉम्ब ठेवताना पाहिलं, काहींनी बॉम्ब बनवताना पाहिलं आणि कट रचल्याचा दावा करणारे साक्षीदार. पण या साक्षीदारांच्या साक्षींवर कोर्टानं मोठा प्रश्न उपस्थित केला. उदाहरणार्थ, टॅक्सी चालक आणि इतर साक्षीदारांनी घटनेच्या शंभरहून अधिक दिवसानंतर पोलिसांना साक्ष दिली. इतक्या उशिरा साक्ष देण्याचं काय कारण?
कोर्टानं यावर शंका उपस्थित केली. एका साक्षीदारानं तीन नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी सांगितलं की त्याच्या टॅक्सीतून दोन आरोपी चर्चगेटला गेले, पण इतक्या वर्षानंतर त्यांना आरोपींचा चेहरा आणि वर्णन कसं आठवलं? कोर्टानं याची पडताळणी केली आणि लक्षात आलं की साक्षीदारांना आरोपींचं नीट निरीक्षण करण्यासाठी पुरेसा वेळच मिळाला नव्हता, त्यामुळे त्यांच्या साक्षीवर विश्वास ठेवणं अशक्य आहे असं कोर्टानं म्हटलं. एका साक्षीदारानं तर चार वर्षानंतर कोर्टात आरोपींना ओळखलं. मुंबईच्या गर्दीत फक्त काही क्षण पाहिलेल्या व्यक्तींचा चेहरा आणि त्यानं कोणती बॅग घेतली होती हे चार वर्षानंतर आठवणं शक्य आहे का? कोर्टानं हा बचाव पक्षाचा युक्तिवाद मान्य केला. दुसऱ्या एका साक्षीदारानं घटनेच्या चौथ्या दिवशीच साक्ष दिली, पण त्याला ओळख परेडसाठी बोलावलं गेलं नाही. आणखी एक साक्षीदार हा इतर प्रकरणातही साक्षीदार होता, त्यामुळे त्याची साक्ष पूर्वग्रह दूषित मानली गेली. एक साक्षीदार तर म्हणाला की त्यानं आरोपींच्या घरात बॉम्ब बनवताना पाहिलं, पण उलट तपासणीत त्यानं साक्ष बदलली आणि म्हणाला की त्याच्या मित्रानं हे पाहिलं, पण त्या मित्राची साक्ष घेतलीच गेली नाही. एका साक्षीदारानं काहीतरी महत्वाची चर्चा ऐकल्याचा दावा केला, पण नेमकं काय ऐकलं हे त्याला सांगता आलं नाही. एवढंच नाही तर त्यानं कथित पाकिस्तानी संशयितांची नावं घेतली, पण ज्या बार डान्सर सोबत तो महिनाभर राहिला तिचं नाव त्याला आठवलं नाही. अशा साक्षींवर विश्वास कसा ठेवायचा? कोर्टानं या साक्षीदारांना अविश्वसनीय ठरवलं. पोलिसांनी घटनास्थळांवरून आणि आरोपींकडून R D X, granule detonators, cookers, printed circuit board, soldering gun, पुस्तकं आणि नकाशे जप्त केल्याचा दावा केला. पण हे पुरावे फॉरेन्सिक लॅब पर्यंत अबाधित राहणं गरजेचं होतं. कोर्टाला आढळलं की या पुराव्यांचं योग्य सिलिंग झालं नव्हतं आणि त्यांची काळजी घेतली गेली नव्हती. सर्किट बोर्ड सापडलं, पण त्याचा बॉम्बशी संबंध आहे हे सिद्ध झालं नाही. बॉम्ब नेमके कसे होते हेही तपास यंत्रणांना सांगता आलं नाही. फोन कॉल डिटेल्स म्हणजे सीडीआर हा आणखी एक महत्वाचा पुरावा होता, पण सरकारी पक्षानं तो सादर केलाच नाही. बचाव पक्षाला ही माहिती मिळवण्यासाठी आरटीआय टाकावं लागलं आणि कोर्टात जावं लागलं, पण तोपर्यंत सीडीआर स्टोअर करण्याचा कालावधी संपला होता. यामुळे महत्वाचे पुरावे कोर्टासमोर आलेच नाहीत. कोर्टानं याकडेही गंभीरपणे पाहिलं. या प्रकरणात सरकारी वकील या प्रकरणात सरकारी वकील कबुली जबाबावर खूप अवलंबून होते, पण हे कबुली जबाब पडताळताना अनेक त्रुटी आढळल्या. मकोका कायद्याअंतर्गत कबुली जबाब हा पोलीस अधीक्षकापेक्षा वरच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांनी घेतलेला असावा आणि त्याच्यासोबत प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, पण इथे हे प्रमाणपत्र नव्हतं, त्यामुळे कबुली जबाब नियमबाह्य ठरला. शिवाय कबुली जबाब नोंदवणाऱ्या उपायुक्तांच्या पत्रव्यवहारातही विसंगती आढळली. कबुली जबाब स्वेच्छेने दिला गेला हे सिद्ध करण्यात सरकारी वकील अपयशी ठरले. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे कबुली जबाब देण्यासाठी आरोपींना छळण्यात आल्याचा दावा बचाव पक्षानं सिद्ध केला.
कोर्टानं म्हटलं, कबुली जबाब सत्य आणि पूर्ण असल्याचं आढळलं नाही. यातील काही भाग कॉपी पेस्ट केल्यासारखा आहे. अशा पद्धतीत कबुली जबाबावर विश्वास ठेवणं अशक्य आहे, असं कोर्टानं स्पष्ट केलं. कोर्टानं सरकारी पक्ष प्रत्येक मुद्द्यावर अपयशी ठरल्याचं सांगितलं. साक्षीदार विश्वसनीय नव्हते, पुरावे सिद्ध झाले नाहीत आणि कबुली जबाब नियमबाह्य होते. त्यामुळे बारा आरोपींना दोषी ठरवणारा निर्णय आणि त्यांना सुनावलेली शिक्षा कोर्टानं रद्द केली. पण यावेळी एक प्रश्न उभा राहतो, खरे गुन्हेगार कोण आणि त्यांना शिक्षा कधी मिळणार? एकशे ऐंशी कुटुंबांनी आपले प्रियजन गमावले, शेकडो जण जखमी झाले, पण त्यांना खरा न्याय मिळाला का? हा निकाल येताच समाजात खळबळ उडाली. एम I एमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांनी एक्सवर लिहिलं, निरपराध लोकांना तुरुंगात डांबलं जातं आणि जेव्हा ते बाहेर येतात तेव्हा त्यांचं आयुष्य पुन्हा सामान्य होण्याची शक्यता फार कमी असते. या बारा जणांनी सतरा वर्ष तुरुंगात काढली, एकही दिवस बाहेर येऊ शकले नाहीत. त्यांचं आयुष्य तुरुंगातच खर्च झालं. ओवेसी यांनी पोलिसांच्या तपास पद्धतीवरही प्रश्न उपस्थित केले. ते म्हणाले, जिथे सार्वजनिक आक्रोश असतो तिथे पोलिसांचा दृष्टिकोन हा नेहमी आरोपी दोषीच आहे असा असतो. पत्रकार परिषदा आणि प्रसार माध्यमांच्या अतिरंजित वृत्तांकनामुळे निरपराध लोक दोषी ठरतात. या प्रकरणात अनेक आरोपींनी आपल्या जवळच्या माणसांना गमावलं. फैजल आणि मुजम्मिल या दोन भावांना जन्मठेप झाल्याचं कळताच त्यांच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाला. दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या आईचाही मृत्यू झाला. मोहम्मद माजिदच्या पत्नीला आपल्या पतीशी शेवटचं संभाषणही करता आलं नाही. ओवेसी यांनी प्रश्न उपस्थित केला, ज्या अधिकाऱ्यांनी हा तपास केला त्यांच्यावर सरकार कारवाई करेल का? हायकोर्टाच्या या निकालानं राज्य सरकारला धक्का बसला आहे. आता सरकारनं सर्वोच्च न्यायालयात अपील करण्याचा निर्णय घेतला आहे. पण हा निकाल आपल्याला काय शिकवतो? तपास यंत्रणांनी अधिक पारदर्शक आणि जबाबदार असणं गरजेचं आहे. निरपराध लोकांचं आयुष्य तुरुंगात खर्च होणं आणि खऱ्या गुन्हेगारांचा शोध न लागणं हे समाजासाठी धोक्याचं आहे. अकरा जुलै दोन हजार सहाच्या स्फोटांनी मुंबईला हादरवलं, पण एकोणीस वर्षानंतरही खरा न्याय मिळाला नाही. हा निकाल आपल्याला प्रश्न विचारायला भाग पाडतो, आपली न्याय व्यवस्था खरंच किती सक्षम आहे आणि खरे गुन्हेगार कधी सापडणार? मुंबईच्या लोकल ट्रेन्स पुन्हा धावत आहेत, त्या खडखडाटात पुन्हा स्वप्न सामावली आहेत, पण अकरा जुलैच्या जखमा अजूनही ताज्या आहेत. हायकोर्टाचा हा निकाल एक नवीन वाट दाखवतो, पण त्या वाटेवर खरा न्याय मिळणार का? बारा निरपराध लोकांना त्यांचं आयुष्य परत मिळालं, पण एकशे ऐंशी कुटुंबाचं दुःख आणि त्यांच्या न्यायासाठी वाट पाहणारी लाखो मुंबईकर, त्यांचं काय? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.